पाणी हू घ्या हा रास गवत हिनावा शेतामा. अरुणे मग शेतावर जा हा, माणसा किती आनंद त्या हेरी यान.
हा. हो हो, पटकन जा आणि माणसा हेरिये भाकरी लावला.
हो हो चालेल चालेल, जाऊ दे शेतावर बराच दिवस शिनात लावी टाकान आणि गेल नाही फिरी नाही मारेल. हा हाला हुंडाले जाऊ लागेल म्हातारा माणूस काय करणार घ्या.
डवऱ्याला का चालणार हा? अरे डवरे पडणं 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 पडणं.
उचल उचल उचल.
डवऱ्या जरा ऐकून बेत जा का.
कोणाला डावरी आकस काठी कस हा
डवटीनं मला झगडम मर माता तर चालला मग.
आयला धरे तर केस पीक ना तर मग डावऱ्याला दिसा हा बेसूस बा हा मा.
वडा गवत काढी टाकाई तरी डवऱ्याने कधी भाकऱ्या येतील.
कधी ना कधी ती डवऱ्या पण मरणार तिकडं जाय भाकरी आणूला तर.
ही पस्ताव नाही इकडे.
याव दे इकडे ती डवऱ्या आहे बांधावरून द्या लोकी. कधी ना कधी येत ते डवऱ्याने भाकरी.
काय रे दया, कधी येतील त्या डवऱ्याने भाकरी? बरेचदा भूक लागली.
किती माणसं आणला किती नाही या शेतावर, काड्या पण नाही बाजूला करल्या. आयला जाऊ दे बरोबर.
तिकडे बांधाव वाटण डवऱ्या दिस तर कोणतरी आणा
कशी ते
तिकडे बांधाव दिस.
किती जण आणलास रे?
आम्ही दोन जण अनावर डवरिया.
कोणाला डावरी आकस तू?
तुला ना कोणला?
बिसार रे भाकरी कसं आत्या द्या, भूक लागली.
अरे हा हा भाकरी कसं आत दे. चल रे भाकरी खाला चल बाहेर चल.
चल चल, भूक लागली.
अरे मी भाकरी नाही आणल्या, मग शेतावर आणेल पहिले माणसं हेरूला.
अरे काय डवरी आहास तू, बारा वाजे ग्यात तरी तुला नाश्ता ना पत्या नाही.
अरे तुम्ही करा ना काम करा ना, मग नाश्ता लिहा ना तुम्हाला.
अरे नाही नाही आता नाही आम्हाला काम करू, आम्ही चालणार घरा.
अरे अरे इसं करा, अरे करा करा काम करा.
नाही आम्ही आता घरात चालणार.
अरे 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 ऐक, अरे ऐक, अरे ऐक, ए, अरे अरे
नाही मला घरात चालणार नाही, मग घर चालणार, मग चालणार घर आता,
नाही
भाकरी तुझी घ्या, फुकट जाते करा.
मग चालणार, मग चालणार घर.
अरे घाला कोण आहे माणसं? अरे
नाही, चला चाललो आम्ही.
चला मग चालणार घर, मग घरात चालणार, चालणार मग घरा.
अरे देवा, अरे सोराव थांबा ना, नको जा थांबा रे, भाकरी कर्यात घरा थांबा रे.
मग डवऱ्या तुला काम तूच कर, मरी पड तिकडच.
आम्ही चाललो.
काय सोरा आणला एवढा भात मग गवत आहे ना, कोण उपटील एवढा माणसाली काय फुकट.
सकाळपासून काय नाही नाश्ताला ना तू या आम्हाला अट्ट मारास मग रटच कर काम तुना तूच.
आईला रे धरित्र.